बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित बीड यांनी खरोखर अगदी जसं काम करण्यासाठी आपण म्हणतो की नेहमी बळ लागतं आणि कुठंतरी पाठीवरती कौतुकाची थाप असावी लागते आणि ही कौतुकाची थाप देण्याची काम आपण यांचे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पूर्ण यांच्या बँक कर्मचारी, पूर्ण कमिटी, समिती यांनी खूप मोठा आज जो सन्मान आहे. पहा, दुसऱ्याचं भरभरून कौतुक करायला फार मोठं मन लागतं. आज आपण समाजामध्ये पाहतो प्रत्येक जण फक्त आपली पोळी प्रत्येक गोष्टीमध्ये कशी भाजून निघल आणि मला ते सगळं माझ्या वाट्याला कसं मिळेल आणि माझ्या ताटामध्ये बाकीच्या माझं तर आहेच पण बाकीच्यांचंही कसं मिळेल, हे सध्या प्रवृत्ती आपण समाजामध्ये पाहतो. पण आज खरोखर म्हणजे अनपेक्षित, मला तर माहिती नव्हतं, पण माझ्या मिस्टरांनी मिस्टरांना यांच्या बाप्पाकडून निरोप आला, मॅडमकडून निरोप आला की आज मॅडमचा सन्मान आहे आणि या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. खरोखर मनाला आनंद वाटला की कुठेतरी आम्ही एक सर्वसामान्य शिक्षक आहोत, जो ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदचे शिक्षक शिक्षिका म्हणजे एक सर्वसामान्य शिक्षक असतात, तळागाळातील ज्या मुलांना कोणीही जिथे कुणीही ट्युशन लावू शकत नाहीयेत, कुणी पन्नास हजार रुपये फीस वगैरे देऊन कुठं शहरी भागामध्ये येऊन ते क्लासेस वगैरे जॉईन करू शकत नाहीयेत, अशा ठिकाणच्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे जे काही आहे, आपल्यात जे काही आहे ते माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं, माझ्या विद्यार्थ्यांमध्ये उतरावं आणि माझा विद्यार्थी माझ्यासारखाच व्हावा ही ज्याची प्रामाणिक इच्छा असते ना, तो असतो जिल्हा परिषद शिक्षक. ते काम अगदी मनापासून करण्याचं काम आम्ही झेडपीचे जिल्हा परिषद शिक्षक करत असतो आणि तेच समाधान कुठेही मिळत नाही. आणि या समाधानाला, या कामाला कुठेतरी प्रेरणा मिळावी, कुठेतरी पाठबळ मिळावं, हे पाठबळ यांच्यासारख्या दात्यांकडून मिळत असतं. कुठेतरी आपण केल्याचं चीज झालंय आणि हा सन्मान म्हणजे अजून तुम्ही काम करायचंय, अजून तुम्ही पुढे जायचंय, आज आहेत त्यापेक्षाही पुढे जायचंय, ही एक प्रेरणा असते, हे मोटिवेशन असतं. आता मॅडमनी सांगितलं, माझ्या कार्यातून उल्लेख केला, मला स्तुती म्हणून नाही म्हणायचंय, पण माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा इथे फक्त पाच विद्यार्थी होते. माहित असेल तुमच्या मैत्रिणीच्या तोंडून, पाच विद्यार्थी होते. आज माझ्या शाळेमध्ये मला सात सहा साडेसहा वर्ष झाले तिथे मी कार्यरत आहे. इथे एक्क्याऐंशी विद्यार्थी आहेत माझ्याकडे. आणि याचा अभिमान याच्यामुळे आहे की माझ्या ढेकणमोहमध्ये प्रॉपर चार शाळा आहेत. संस्थेची शाळा पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, पहिली ते बारावीची.
एक वस्ती शाळा आहे, एक तांड्यावरची शाळा आहे आणि माझी मुख्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा ही शाळा आहे. या चार शाळेच्या तोडीमध्ये माझे आज पाच विद्यार्थ्यापासून एक्क्याऐंशी पर्यंतची विद्यार्थी संख्या आहे. याची दखल गेल्या वर्षी जो राज्यस्तरावरती पूर्ण राज्यामध्ये जो लोकमत महाराष्ट्रीयन award असतो, जो तुमच्यासारख्यांनीच वोटिंगच्या मार्फत आपलं काम आणि तुम्ही केलेलं मला वोटिंग यावरून राज्यामधून एकमेव पुरस्कार दिला जातो महाराष्ट्रामधून, तो मला मिळालेला आहे. या विद्यार्थ्यांनी मला घडवलं, थोडक्यात मी सांगणार आहे, माझ्या विद्यार्थ्यांनी मला घडवलं, मला लेखिका केलं, मला कवयित्री केलं. शिक्षिका तर मी अगोदरच होते. माझे विद्यार्थी मला अभिमान वाटेल सांगायला की माझ्या पहिल्या बॅचची माझी सर्व्हिस तेवीस वर्ष झालेली आहे आणि कालच एका राज्यस्तरीय एकता आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन मी इथं आलेली आहे. एकूण मॅडमनी त्यामध्ये उल्लेख केला की किती पुरस्कार आहेत. पुरस्कार आणि त्यामधून मिळणारं आपल्या कामाचं समाधान, सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपल्या कामाचं समाधान. काम तर प्रत्येक जण करतो, परंतु आपल्याला त्याचं आत्मिक समाधान असलं पाहिजे की मी हे काम केलंय ते मनापासून केलंय आणि ते माझ्या विद्यार्थ्यांमध्ये उतरले. ते आपण करण्यापेक्षा मुलांमध्ये किती उतरले हे पाहिलं आपण पाहतो, हे शिक्षक पाहतो आणि तसे विद्यार्थी घडत जातात. आणि आज फक्त फक्त सिलेबसच नाही, आज आपण बाजूबाजूला पाहतो की वेगवेगळ्या चर्चा होतात, परंतु करणारे खूप आहेत. प्रत्येक गोष्टीमधून करणं करण्याची प्रवृत्ती ही आमच्या शिक्षक वर्गामध्ये असते. आज इथे सगळ्यांचा सन्मान केला म्हणजे काहीतरी यांनी आहे त्यापेक्षा प्रत्येकाची हातोटी एक वेगळी असते. काम करण्याची, काम प्रत्येक जण करतो पण प्रत्येकाची कला वेगळी असते, प्रत्येक जणाची जी हातोटी वेगळी असते आणि त्यातून तो त्याच्या कामाचा ठसा उमटत असतो. आणि म्हणून आज जो काही तीन सन्मान या ठिकाणी केले, प्रत्येकाची काम करण्याची एक वेगळी लकब आहे आणि ती त्या लकबीमधून तो त्याच्या एक त्याचं व्यक्तिमत्व त्यामधून दिसत असतं. आणि या पद्धतीनं आज खरोखर पुन्हा एकदा मॅडम सर मी आपले सगळ्यांचे एकदा परत एकदा मनापासून धन्यवाद आणि आभार मानते की आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलं, गौरवित केलं आणि आम्हाला पुन्हा एकदा काम करण्याची म्हणजे एक प्रेरणा दिली. धन्यवाद.